या ठिकाणी मिळालेले आहेत. या चक्रवर्ती फाउंडेशनचा टाळ्यांच्या कडकडाटामध्ये आपण स्वागत करूया.
बाबांनी दोन चार वेळा सांगितलं
श्री क्षेत्र ऋद्धपूर येथील शेंगुळबुड्डे अर्थात ज्ञानशक्ती प्रधान या तीर्थस्थानाचं ठिकाणी पंचावतार आहे.
बाबा, तिथे शासनाने काम सुरू केलं, बावीस कोटी रुपये मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी दिले आणि ते खऱ्या अर्थानं गौरक्षण नांदेड येथीलही काम सुरू आहे.
याचं बांधकाम संपूर्ण झालेलं आहे, म्हणजे पूर्णत्वास आलेलं आहे. आणि आपल्या चक्रवर्ती फाउंडेशन या संस्थेकडून
आणि म्हणून या पद्धतीने अनेक आहे, फार मोठी लिस्ट आहे.
या ठिकाणी एकावन्न हजार रुपये जाहीर करण्यात देण्यात येत आहे.
अष्टजन्म शताब्दी मार्ग जर विचार केला तर दोनशे चौतीस कोटी रुपयाचा टेंडरला आला, वर्क ऑर्डर लागेल, काम सुरू होईल, दोनशे तीर्थक्षेत्रांना जोडल्या जाईल आणि डायरेक्ट समृद्धीला भक्तांना त्रासच नको ना. त्यामुळे रामसगाव सारख्या ठिकाणी पुलाच्या कामाचंही काम सुरू होत आहे, तेही खऱ्या अर्थानं वर्क ऑर्डरला लागलेलं आहे.
हे समोरचं आहे स्वामींचं स्थान, ज्याचा जीर्णोद्धाराची आज सुरुवात होणार आहे.
तिथेही जाण्याचा रामसगावला किती जण गेले?
संपूर्ण मार्बलमध्ये मंदिर तयार झालेले आहे. वरून नाही तर मार्बलच्याच विटा.
रिद्धपूर, माहूर, बस बस इथं.
हा जो खांब दिसतोय तो खांब पूर्ण मार्बलचा आहे.
कारण श्री प्रभू बाबा खौनी दिवा खौनी वेळ काय देते, काय सांगतात, काय देते म्हणून लोकांची घाई रिद्धपुरात आहे की नाही?
याचा व्हिडिओ आपण अगोदर धर्मगप्पा With धनंजय या यूट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे.
चक्रवर्ती फाउंडेशन तर्फे जे आता एकावन्न हजार रुपये मिळाले, तसंच त्या अन्नदानासाठी सुद्धा हे योगदान चालूच राहतं. तुम्ही दिले की ते अन्नदान करतच राहतात, करतच राहतात. म्हणून अशा पद्धतीने त्या चक्रवर्ती फाउंडेशनला सहकार्य करावं. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.
अब श्री क्षेत्र ऋद्धपूर ज्ञानशक्ती स्वीकार
अभोरा चषोत्रा या ठिकाणी शरदचंद्र बिडकर.
या संस्था या मंदिराला जीर्णोद्धारासाठी आपल्या चक्रवर्ती फाउंडेशन संस्थेकडून एकावन्न हजार रुपये अर्पण करण्यात आलेले आहे. हे मंदिर श्री प्रभू बाबाचं आहे, जे पूर्ण संगमरवरी पाषाणात झाले.